वैशू, वैशाली बाळा, काय ग, काय करत होती?
काय गाई, केव्हा आली तू? आ, काय नाही, आवरत होते घरामध्ये.
काय करत होती? हा होय, मग फोन केलता मी, तुला माहित नाही का मी येणार आहे?
हा, माहिती होतं पण आवरावरी चालली होती. चल ना घरात.
थांब, जायचंय मला. कुठे गेली सासू तुझी?
तिकडे गेली असेल झाडाखाली बिडाखाली बसायला.
हा होय, मला दिसली नाही.
असं तिकडं तिला काही काम धंदा आहे इथं, मलाच काम करू करू जेव चालला. तिला काय मोकळं हिंडायचं काम लागलेलं आहे तिला फक्त.
हा का? हा, त्या तिकडे बसले असेल गायबानी.
ते तर आहेच, चालूच आहे.
हा, काम नाही धंदा नाही करायचा आणि नुसतं लेकाच्या जीवावर बसून खायचं.
ते तर चालूच आहे आमचं. आता आमच्या पाचीलाच पुंजलेलं आहे, तो दिलाय अशा घरात मला.
हा, द्यायचं ना हुसकून.
हुसकूनच द्यायची, पण आता बघू.
काय ठेवलंय मग? हा,
लगेच नाही हुसकून द्या ताई,
अगे काय बोलती तू?
काहीतरी कारण लागत त्याला.
हा, आणि पैसे तुमचे, पैसे विषय तुमच्याकडेच मागती ना?
लगेच कस काय हुसकून द्या ताई? सगळं आता माझ्या नवरा ते आला तिकडून आला का लगेच इकडे पार्सल होतंय.
तुला सांगते वैशे, रुपया द्यायचा नाही तिला.
आता माझ्या हातात दिले पाहिजे ना त्यांनी.
हा, आणि ते दुकान पण आहे ना, तू चालवायला घ्यायचं, कळालं का?
आपण दिले पाहिजे ना त्या माणसाने माझ्या हातात.
दिलं पाहिजे म्हणजे तू काय माग लागून आलेली काय तू?
माग लागून मग ते म्हणतो माझ्या आई आहे तर मी काहीच नाही देणार कुणाच्या हातात.
हे बघ, तुला सगळं ना नीट नीटकं बघून बिघून दिलेलं आहे मी, कळालं का?
आता काय करू, मला काही कळनाच झालंय बाई.
हा ना, हा, म्हणजे लग्न लावून दिलंय तुझं मी नीट नीटकं बघून एवढ्या मग एवढ्या चांगल्या लोकात हे लग्न करून दिलंय, कळालं का?
तू बघून दिला असता ना तर एवढं नसतं मला कुठं झाला असता बाई. तेच म्हणलं एवढं बघून बघून जर दिला असतं तू चांगलं तर कशाला एवढं मला हे करावं लागलं असतं.
आणि दागिने बिगिने नीट ठेवीत जा.
त्या बाईच्या नुसतं पुढं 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 करावं लागतं रात्रंदिवस, माहिती का?
चांगलं म्हणजे तुझं चांग.
येड्या माणसावर नुसतं त्यांच्याच मोर मोर करावं लागतंय.
हे बघ, आई बापाचं काम असतं लेकराचं लग्न करून देणं, ते संसार सांभाळायचं आणि हँडल करायचं सगळं लेकराच्या हातात असतं, कळालं का? तुला सगळं नीटनेटकं बघून दिलेलं आहे, तुझ्या पद्धतीने सगळं हँडल करायचं, ते दुकान ताब्यात घ्यायचं, दुकान धंदा करायचा तिथं त्याच्यावर, कळालं का?
कशाच काय बाई,
हा, हॉटेल ते शॉप आहे ना तुझ्या ताब्यात घ्यायचा, कळालं का?
कोण जाऊन देतं इथं घरातले कामच आहे दिवसभर हातात नाही माझ्या हातातून. अगं पण घरातले काम करता करता ती म्हातारी आली का हे कर ते कर ते कर ते कर, तिचं दिवसभर झाडा झाडा हलवते.
आणि
ती इकून तिकून लगेच तिचा लेक आला का लगेच त्याचं नाटक चालू होतं.
हे धर. आणि पाहुणा पगार कोणाच्या हातात देतो?
आईच्याच हातात आहे, तुला माहित नाही का?
आणि तू लग्न काय, तू काय काल आली का? आता तुला वर्ष झालंय लग्न करून. हा,
पण आता ते देतोय तिच्या हाताच्या आईच्या हातात, मी काय करणार आहे मग?
अगं ते रुपया देऊ नको तिच्या हातात, काय देते तू? कशासाठी आणली मग करून तिच्याच हातात द्यायचंय तर?
काय बोलू मग मी आता त्यांना?
ही गायबानी बाई आहे, तिच्या काय नादाला लय लागू नको, तिला काय देऊ नको, कळालं का तुला?
आता तसंच करणार आहे मी.
हा, आज आज तुझा संसार तू सांभाळायचा, कळालं का?
आता आता तिला हाकलूनच देते घराच्या.
संसार तुझा तू सांभाळायचा.
आता तसंच करणार आहे, जाऊन दे घराच्या बाहेर साकून. बरं जाऊन दे आता, तू बाहेर लय वाढूची थांबली, चल घरात.
चल.
चल बस.
हा काय बाई, मी तर अन्न पाण्याची बिना चहाचे आले, म्हणलं लेकराचं काय चाललंय काय नाही. एक तर तू रात्री रडली फोनवर, म्हणलं काय झालंय काय माहिती तुझं. हा?
कशाचं काय झालंय अगे, लोकांना सुखाने खाऊन द्यायना ना राहून द्यायना नीट नाटके. ही बाबा आला का आई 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 हे झालं, आई ते झालं. ती बाई तर मला एक मिनिट पण बसून देत नाही कशीच.
आता आले ना मी, हा 2 दिवस राहणार आहे मी, तिचा कार्यक्रमच वाजून जाते.
कशाचं काय बाई,
थांब तिला, तिला तू काळजीच करू नको, मी आले ना आपण दोघी मिळून आहे ना.
तिला घराच्या बाहेर काढ बाई, कशी पण काढ, पण काढच तिला घराच्या बाहेर. मला माहितच नाही आता. काहीतरी कर आणि तिला घराच्या बाहेरच काढ.
हा. पाहुणा कुठे गेलेला आहे?
गेलाय कुठेतरी,
पाहुणा नसताना तिला बाहेर काढून द्यायची, कळाले का?
तसंच करावं लागणार आहे आता.
हा तिचा कार्यक्रम ना बरोबर मी माझ्या पद्धतीने करीते, मी जसं सांगन ना तसं तसं तू कर.
आता तसंच करावं लागेल, त्याशिवाय पर्यायच नाही होणार. गेलं घराच्या बाहेर काढल्याशिवाय जमणारच नाही मला तर.
बाई, लेकरू कसं वंगाळ झालंय माझं तर, चांगले गाजरावाने गाल होते का पार काळं पडलंय. हा खाय प्यायला भेटत नाही काय तुला इथं?
जाऊ दे आता. खाय प्यायला आहे पण ती जाच किती आहे त्या बाईचा.
हं? तू टेन्शन काय एवढी घेते? तू एवढे दिवस मला सांगितलं का म्हण नाही?
आता काय करणार, मी म्हणलं आज उद्या सुधारते ना, आज उद्या सुधारते, पण ती सुधारायलाच तयार नाही अगं.
हा नाही नाही, आता तुलाच मालकीन करते मी इथं, तिला ना द्यायचं हुसकून, कळालं का? तिचं काय
ती होऊन देईन का? नाव घेऊन बसलेली अशी डुलायला लागली तिथे येऊन.
मी काय साठी? हा काय नाही, मी आली ना करते मी बरोबर. आता कुठे गेली येऊन दे फक्त तिला.
गेली ना तिकडं बसायला, तिला काय काम नाही. सकाळी उठली का खाती पिती आणि लगेच बसायला जाते तिकडं कुठं.
असं ना,
हा, आणि परत येणार हुकुम गाजाना, लगेच खायला द्या प्यायला द्या, लगेच त्यांचं तेच नाटके चालू होतात.
काय नाही ऐकायचं तिचं,
दिवसभर माणूस काय करते त्याचं काही घेणं नाही. एक एक कामाला हात लावत नाही, अशी म्हणत नाही की मी तुला थोडंफार करू लागते का काय म्हणून, अशी काहीच नाही, कामच नाही करायचं तिला, इच्छाच नाही तिची काम करायची.
असं ना, का बरं असं करायला लावायचं काम, कळालं का?
काय माहिती बाई कशाचं काम करते ती, नाही मोकळी काम करायला,
नाही आता तर काही संबंधच नाही तिचा, हुसकूनच द्यायची तिला, कळालं का?
काही काम करायला मोकळीच नाही ती.
मलाच आता ना एकदम मी इतकी बेजार झाली आहे, प्रवास करून आले आणि हे असलं ऐकायला म्हणल्यावर काय तिचं. तुला एक सासू आगत नाही? हा
आगायला अग बाई, ती दोघं माई लेकरं एक एकूणच आहे, मी एकटी एक एकूण काय करणार आहे?
मी तुला तेव्हाच सांगितलं होतं ना तिच्या हातात रुपया द्यायचा नाही म्हणून. हा मग घराचा ताबा, दुकानाचा ताबा तू घ्यायचा, तिथं तुला दुकान सांभाळता नाही आलं माणूस ठेवायचा.
तुझं जावई ऐकतो का तुझा? तूच म्हणली होती ना बाई लय चांगलं आहे, लय असं आहे, एकूण तर एक पोरग आहे, आमक आहे तमक आहे, आणि तुझ्या हातातच राहील सगळं.
हा चांगलाच आहे, चांगलाच आहे, कसंच
काय राहिलं माझ्या हातात सांग बरं? काम करू करूच मारायला लागले मी.
चांगलं कसं करायचं ना.
बघ आधी आ घरात या, घरात या. लय वैताग दिला बाई मला, काय करू मला काही कळानाच झालंय बाई.
लय आली असेल जा
थांब जा तू इथं थांब, मी आले लगेच.
डोक्याला तापच.
हाय.
आला होय रे बाबा.
हा आलो ते. जेवली का?
नाही खायला आता थोड्या वेळाने भाकर.
बर बर, जेवण बिवण करून घे.
हम्म.
काय नाही ते आपलं ते सोनं होतं ना, ते ठेवले बँकेत आणि पैसे आणले.
हा.
ते आपल्याला खालच्या माळ्यातली पाईपलाईन नाही करायची होय.
त्यासाठी आणले. तर ते काय भाऊबंधन किती वाईट त्याला पाणी देत नाही, काय देत नाही आपल्याला. मग कवर त्यांचं जा सहन करा म्हणलं आपण आपलं करून घेऊ.
आता तेवढ्या पैशात होईल का रसरी पाईपलाईन?
होईन तेवढ्या पैशात काय 30,000 रुपये आले, बघू अजून काय इकडे तिकडे करता येईल. हा एक तर त्यांच्या जाचामुळे आपल्याला कोणी सुधरून बी जाईनात ते, हे करू नको ते करू नको, आमच्या वावरात येऊ नको, आमचं पाणी घेऊ नको. आपण आपलं म्हणलं सेपरेट टाकून घेऊ.
घे मग आता इथून तिथून हे दंड खांदावं लागते ना, लोकाला पैसे द्या परवडत नाही तर आपण घरच्या घरीच करू आता ती पाईपलाईन बुजताना.
कशाला घरचे मला टाइम वेळ आहे का आता घरच्या घरी करायला? मी आहेत ना, हे बघ हे पैसे आणले तर
पुरते का रे बाबा?
नाही पुरले तर परत आणता येते. धर हे सगळे 30,000 रुपये आहेत. हे उद्या लागतील मला, कारण की काय मटेरियल आणलं काय मटेरियल मला अजून आणायचे.
अण्णा हे होतंय का इतक्यात सगळं?
इतके तर होणार नाही, पण बघू अजून थोडंफार आता जे आहे ते करून घेऊ तेवढ्यात. होय
पोरगी कुठे गेली? मी हाक मारली होती तर.
जाऊ दे, ते कुठं का जाय ना. ते मला हे म्हणायचं होतं, ते सोनं आहे ना ते ठेवलेलं, ते परत कामाचे पैसे आले का त्याच्यानंतर सोडून घेईन मी सगळं.
बाबा सोडून होतील का रे?
नाही घेतो ना मी सगळं सोडून, तू का मग टेन्शन घेते, मी आहे ना.
काय करणार आहेस बाबा वागा तो तरी एकटाच कुठं कुठं पळशील? हा
आता माझा बाप असता तर मला एवढी पळायची गरज होती का? आता नाही ते, आता मग त्यांची जागा मला घ्यावं लागली ना. अरे तू नको काळजी करू, अरे करीन मी काही बी कुठं बी.
असं पांढरं कपाळ घेऊन बायात बसू वाटत नाही म्हणून रानात काळ करीते, दारात बसते. लेकराला खालीवरी खालीवरी लोकांचं ऐकून घ्यावं लागतंय शेजाऱ्या पाजाऱ्याचं पाण्यासाठी.
जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना. आता करतो ना कुठून तरी काहीतरी.
नाहीतर आता कर हे घरात ठेवू काय उठून?
घरात ठेव, व्यवस्थित ठेव, मला उद्या लागणार आहेत पैसे बरं काय.
आणि उद्याच्याला लगेची लगे ह्या पैशाची काहीतरी विल्हेवाट लाव, एखाद्याचा टिंपू फिंपू बघ आणि जा आता तिथं वाडीला आणि वाडीहून हे सगळंच एकखटे घेऊन ये. हा
हा ते काय टाकलंय तिथं खाली, बाकीचं आणायचं त्याच्यामुळे उद्या लागणार आहे. आज तर मला थोडं अर्जंट काम आहे त्याच्यामुळे तुझ्याकडे ठेवतो पैसे.
नाही राहू दे की, मी कुठं काय करणार आहे आता, घरात नेऊन ठेवीन.
हा नाही तुझ्याकडे जाऊ दे.
हा कपाटामध्ये ठेवते.
मग आतापर्यंत सगळे पैसे कोणाकडे दिले? तुझ्याकडे दिलेत ना, मला तुझ्यावर विश्वास आहे ना, मग मी कोणाकडे देणार आहे?
नाही नाही माझ्याकडेच दिले माझ्या वाघाने रे बाबा, कवा बी माझ्याकडेच देतोच देतोच. भाकर खा आणि मग जा गावामध्ये, पोरा सोरायच्या नादाने पुन्हा तुला बनत नाही. हा चक्कर येऊन पडचीन, मरणाचं ऊन पडायला लागलंय.
नाही भाकर काय नाही नाही भूक बी कुठं लागते की मला, एवढं एकदा डोक्याचं काम टेन्शन गेलं का माझ्या, मग मला मग निवांत होईल मी, माहिती का.
ह्या वगारीला तिकडं सावलीला नेऊन बांधावा कुणीकडे तरी.
जाऊ दे तेव्हा घरीच हे भाऊबंधांनी ना एवढं डोकं खाल्लं ना. हा आता नाही नाही ते मला सांग,
नको त्यांचं डोसक्यात घेऊ. अरे सरा माझ्या जवानीपासून ह्यांनी मला येड्यावानी केलंय.
मग बाबा गेल्यापासून किती हाल चालले बरं, एखाद्याने आधार द्यावा का नाही? बरं तुम्हाला नाही तर बाबा आमच्याकडून घे, हे कर ते कर.
तुझं जेवढं वाटलं होईल तेवढंच त्यांना समाधान वाटत या. तू कुठं पोटाला भाकर खाल्लेली त्यांना देखवत नाही. आता पाईपलाईन केल्यावर तर त्यांच्या पोटाचा गटानाच होईल चालू सरा.
होऊ दे ना, काय त्यांच्याकडून पैसे घेतलेत कमी मग माझ्या पैसे त्याने मॅनेज करून आणलेत ना.
हो नाही घेतले हो. आता हे पाईपलाईनचं हे काम झालं की ह्यात उत्पन्न निघलं की बाबा आधी सोनं सोडून आण रे वागा. हा पुन्हा घडायचं नाही एकदा गेलं तर.
हम्म. नाही माहिती आता तुझं बी सगळं ठेवलंय मी, तिचं थोडंफार ठेवलंय.
राहू दे, माझ्या सोन्याचं काय नाही, मला काय नसलं तरी जमतंय. काळी पोत असली तरी बाद झाली.
नाही मी सोडून देईन ते, ते ते कशाला टेन्शन घेते.
तिच्या गळ्यातला आधी आणावं लागल सोडून.
तिथं काय आलं, सगळे एकट्टे सोडीन मी. हे एकदा होती पाईपलाईन सगळं माझ्या कामाचे काय पैसे ना आपलं निघलेलं उत्पन्न काय ते सगळं सोडून टाकीन.
मी हे पैसे येऊ का ठेवून आधी?
बरं ठेव, मी काय आणतो, मी जातो थोडं, मी तर बघतो कामाचं.
हा बरं तुझं तू बघ आणि मी माझं हे ठेवून देते आणि लवकर ये बघा.
हम्म. हा,
हो हो हो.
जेवण बिवण करून घ्या.
हिला दाखवते चिंगा चांगला मी आता. भिकालाच लावते भिकारडीला. माझ्या लेकीचं वाटोळं करते काय इथं नाही.
खुरप बी कुठं ठेवी ती काय की ही कार्टी, काम केलं की तिथंच दंडाला टाकून देते.
आहे ते तुला काल पैसे दिले ते ना, ते दे बरं.
हा हो
ते माणसं थांबले त्यांना देऊन टाकतो त्यांचे पैसे.
बर बर. खुरपा कुठं ठेवलंय रे?
काय माहित आता
हे काडी कचरा गोळा केला असतं, थांब आणते आता.
पटकेस आणि लवकर माणसं थांबले तर एकदा देऊन टाकलं म्हणजे माझ्या डोक्याची कटकट मिटन.
हा अयो पैसे कुठं ठेवले तर बाई, पोराने बघलेले तर नाही तर हे तर खोलतच नाही. पैसे कुठं ठेवले तर? अरे अक्षया, अरे अक्षया,
बायाला काम हा काय आलं?
अरे अक्षया, ए अक्षया, पैसे नेलेस काय तू?
मी कशाला नेऊ पैसे?
मग घरात पैसे नाही तर?
आई तुझ्याकडे दिले ते मी पैसे, मी नेले असते तुला मागायला आलो असतो का मी?
अगं वैशे, वैशे कुठे गेले रे ही?
काय झालं वरडायला माझ्या नावाने?
तुझ्या नावाने वरडायसारखं झालं काय नाही, ह्याला विचार काय झालंय तर.
काय झालं?
तू नव्हतास ना आला पुन्हा घरात?
नाही आलो आई मी.
अरे घरात आपल्या तीन माणसाची कुठं जाते काय?
काय झालं?
पैसे कुठे गेले? नाही आईकडे दिले ते मी ते.
मला काय माहिती?
थांब बरं मी.
परत एकदा बघ, आई तुझ्याकडे दिले ते ठेवायला, असं नको करू येडेवानी, लवकर आण.
अरे अक्षया, अरे अक्षया, अरे नाही तर ना, सगळं घर तीनदा तीनदा बघितलंय म्या.
असं कसं नाही आई पैसे मी कोणाकडे दिले ते?
अरे मग माझ्याकडेच दिलं होतेस, पण आता नाही तर ना.
मग आता त्या लोकांना काय देऊ मी?
पैसे तोच घेतले असतील, काय केले?
माझा काय संबंध पैसे घ्यायचा?
घरातले पैसे कुठं जाते ना? चोर आला हा भाकरी बांधून घरावर आपल्या.
मी नेलेत का मग येऊन?
माझा काय संबंध पैसे घ्यायचा? मला कसं काय विचारणार तुम्ही?
एवढ्या विश्वासाने दिले ते तुझ्याकडे पैसे मी.
बाई,
अहो तुम्हाला माहित नाही, लेकीला दिले असतील.
अगं बाई, माझ्या लेकीचं नको तू नाव काढू.
हा लेकीला द्यायला.
माझ्या लेकीला मी एका भाकरीच्या वर भाकर अक्ष बांधून देत नाही रे. हे पोरीच कुठं बी कुदांड काम घेते या.
तुला माहिती आहे मी कसे आणले होते पैसे? मी सोनं घाण ठेवून पैसे आणले होते ना.
काय झालं? हा
अगं ते म्हणतात पैसे तू घेतले, मी कुठे घेतले पैसे?
कायचे पैसे? हा
अहो पैसे,
मला यांचे पैसे केव्हा आले केव्हा नाही मला माहित पण नाही, यांनी दिलेले मला माहिती नाही.
हा मग मग माझ्या लेकीला काय विचारताय?
मी काय बघितले होते का पैसे तरी?
हा
अहो माझ्या पोराने आता कामासाठी.
तिला काय विचारताय?
मी तिला विचारलं का आईने विचारलं?
या तुमच्या आईने ना दिले असतील लेकीला, नाही ठुले असतील खूप सून. हिचं नाव नाही घ्यायचं, सांगून ठेवते.
असं करायचं तुम्हाला सांगायचं, मी दिले असते पैसे, कशाला झक मारून सोनं घाण ठेवून पैसे आणून दिले असते?
आणि मला जर पैशाची गरज असती तर मी तुम्हाला सोनच कशाला दिलं असतं माझ्या अंगावरचं काढून?
सांगितलं ना तिला द्यायचे होते म्हणून.
अरे अक्षा, अरे म्या घरातच पैसे ठेवले होते घरात.
गबस आहे, मी एवढ्या विश्वासाने पैसे दिलते ना तुझ्याकडं, मग ते पैसे कुठं नाही जायला पाहिजे, तुलाच माहिती पैसे.
यांनीच ठेवलेले पैसे.
बाकीचं कोणाला माहित तो पैसे कुठे गेले तर? कसे कसे झक मारून पैसे आणलेत मी.
काळा बाजार केला तुमच्या आईनेच कुठंतरी पैशाचा.
अगं बाय सारखं तसं नको ना म्हणू, मी कुठं जाय.
लेकीच्या दिवसाला लावले असतील, लेकीला दिले असतील, माहितीये का तुमच्या आई सारखी या पोरीचं माग गळ्यातलं बी दिलं होतं, कळालं का माझ्या पोरीचं?
अहो येईन बाय तितकं.
ते पैसे सोयला वाई ते माणसं थांबले तर.
अहो ते 2 दिवसासाठी मी लग्नाला मागून घेतले होते.
दागिने उचलून दिले पैसे.
ए, अरे अरे पण झालंय काय इतर सांगा पहिल्यांदा. कमी वाढत एवढं नाही काय आलं का?
काय झालं? काय झालं?
तू काय तू घेतले होते पैसे?
नाही, मी नाही पैसे बिसे
माई
माझ्या लेकीचं नाव
घेतले.
पोरगी अजिबात चोरटी नाही, माहिती का तुम्हाला?
घ्यायचं.
मी नाही पैसे बिसे घेतले.
काय काय
काय झालं?
मग पैसे गेले कुठं मला सांगा.
काय झालं?
मी
ह्या बाईने पैसे कुठे ठुल्यात आणि हिचं नाव घेते.
यांनी पैसे कुठे ठेवले मला नाही माहिती. यांनी केव्हा दिले हे नाही मला माहिती. ते मला म्हणते दोघ जण माझ्या लेकरं की तू पैसे घेतले म्हणून.
ओ जावई, तुम्हाला माझी पोरगी चोर वाटते का?
अरे तो विषय नाही ना, मी म्हणलं की तुला मी दिलते ना आईकडे पैसे, मग आता घरातून गेले कुठं? घरात कोण असतंय जास्त? येत असतात ना.
आता घरात तुम्ही तीन माणसं ना, आता समजा ही यांच्या ही एक बाई आली बुवा, आता मग घराचे पैसे कोण काढील?
नाही, आता ती आली कधी रात्री आलेली आहे.
आणि मला जर पैसे घ्यायचे असेल मी माझ्या दागिने उतरून नसते दिले त्यांना पैसे आणायला दागिने वगैरे.
रात्री आली मी. आणि नानासाहेब यांच्या घरात काय चालतं आणि कुठे ठेवतात हे आम्हाला काय माहित पाहुणे माणसाला.
अरे पण तिने अख्खा प्रपंच केलाय,
येईन बाई, तुम्ही पैसे कुठे ठेवले होते?
अहो त्यांचं डोकं,
अख्खा आयुष्य घातलं, ती कायला चोरी करीन रे तुझ्या
पण
अहो त्यांचं
घरात?
मी म्हणतो एवढ्या विश्वासाने पैसे दिले ते नाही, मी सोनं घाण ठेवून पैसे दिले.
डोकं नाही चालत.
अहो माझ्या लेकराने लय कामासाठी आणले होते.
मग आता आई म्हणते पैसे नाहीत, आता फक्त आईलाच माहिती पैसे मी दिलते म्हणून ठेवायला. आता कुठे ठेवलेत काय ठेवलं मग आईला नाही माहित का?
हा यांनी ठेवले असतील, ठेवतात एकीकडे, बघतात एकीकडे.
अहो व्यवस्थित बघा तुम्ही, कुठं इकडे तिकडे पडले असतील, बघा एकदा जाऊन बघा तुम्ही,
अहो बघितलेत ना दोनदा.
बघा परत.
थांब एकदा अजून बघून येते.
एकदा बघा तुम्ही चांगलं कपाट जराचं, त्यातलं सगळं मटेरियल बाहेर वाढा.
ते लोक थांबलेत मला पैसे द्यायचे अर्जंट.
हे असं का मला काय काय
आता असते कुठं जाते
असतील
बोलायची गरज आहे?
पैसे?
पैसे, कुठे जाणार नाही, घरातच असतील.
घरातून जाणार कसं कुठं? आता ठेवले त्या ठिकाणी माहित नाही म्हणते, घरात असते ते तिघ.
नाही लेकीचं नाव घ्यायचं नाही, मी परत सांगते तुम्हाला.
जावाई माहिती का वयानुसार आहे ना होत, आता त्यांच्या नाही ध्यानात नसेल राहिलं, पैसे घरात
त्या ठेवी द्या एकीकडे, बघा त्यात एकीकडं.
अक्षा नाहीत ना,
कुठं बाहेर नाहीच.
आई तू बघ कुठेतरी असतील ठेवले नाही तर कोणाला दिलेत का मला तर सांग.
कुणाला नाहीत ना रे दिले अक्षा. मी कामासाठी आणलेच म्हणल्यावर तसंच ठेवून दिले होते घरामध्ये.
मग गेले कुठे पैसे?
मी काय
वैशाली तुझ्या नजराने बघ ना तू.
मला नाही माहिती
म्हणतोय
आ
हो, सांगा ना मी काय काय घेऊ पैसे तुमचे?
ऐका, मी काय म्हणतोय माझं ऐका. जेवढ्या पिशव्या बिशव्या आहेत ना ते सगळ्या बाहेर आणा.
अरे येडे काय तात्या तुम्ही कुठं तरी ठेवले लगेच सापडत ते पैसे.
मग
यांच्या घरात काय चोरी होती काय?
नाही नाही, चोरीचा विषय नाही, पण इकडं तिकडं
ठुले असतील इकडं तिकडं कुठं डाव्या
अहो
पिशवीत बिशवीत ठेवली
हाताने.
काय ती काय
असेल.
पण पिशव्यात काय ठेवू त्यांना?
भोळे काय काय पिशवी ठेवते ती?
अहो पण आम्ही एवढे मोठे गावातले माणसं आहेत का? आमच्याकडे चोरी व्हायसारखं काय आहे? मी आणलं ते पहिल्यांदाच तितकं घरात ठेवलं होतं.
तुम्ही तर म्हणता पोरीला दिले, पोरगी तर काय आताशी काय आली?
अहो डाव्या हाताने कुठे ठुले असतील तुम्ही.
ती आली का पहिल्यांदा?
नाही नाही लेकरू आलं नाही ओ. लेकरावर तसं कुदान काहीतरी बोलू नका. हे बी म्हणते लेकीला दिले असेल, माझी पोरगी तशी नाही हो.
आज ना उद्या कधीच नाही झालेलं, पण आज झालं कस काय हे? इथून मागे नाही झालं, आज झालं कस काय?
माझ्या पोरीला मी कधी असा 10 रुपये सुद्धा देत नाही.
काय झालं आई? काय रडते? काय झालं? काय रडते? काय झालं?
कुठं ठेवले पैसे बोंबलत तिकडे बघतंय आणि म्हणतंय माय लेकीने घेतले.
कशाचे पैसे?
अगं
काय
कशाचे पैसे?
पोराने पैसे आणून ठेवले होते,
माहित काय ते पैसे.
काय झालं सांग, शांतपणे सांग काय झालं?
सोनं घाण ठेवलं लेकरांनी माझ्या पाईपलाईन साठी पैसे केले होते.
तू पाहिली होती
काय झालं?
घरातले चोरी गेले, कुठे गेलं काय?
कसे गेले? किती पैसे होते? पैसे किती होते सांग. रडू नको अगं आई इकडे बघ, किती पैसे होते?
लय मोठं होतं बाई, बंडलची बंडल याने दिलेला 30,000 तर बघ तितकं होत
30,000 होते, 30,000.
30,000 रुपये. कुठं ठेवलं होतं तू?
घरात कपाटामध्ये.
कोण कोण होतं घरात?
मी ठेवताना एकटीच होते की कुणी नव्हतं घरामध्ये. अक्षाने आणून दिले आणि मी ठेवले होते.
मग घरातले पैसे कुठे जातील? चार भिंतीच्या आतले इथं कोण आलं दुसरं? आ हे कवा आले त्या?
मी रात्री आले.
म्हणजे काय माझी बायको चोर वाटते का तुला?
ओ तुम्ही शांत बसा. मी बोलली का तसं?
हो म्हणजे हा मग
तुम्ही कसं काय म्हणलं असं?
ए बाई जरा हळू
हे कधी आली म्हणजे ती काय चोर
हळू बोल म्हणजे
मोठा माणूस
पोरीला
वाटते का तुला?
हळू बोल.
नका की इतकं बोलू तडतड.
मी बोलते ना, विचारते ना, तुम्ही कशाला बोलताय मध्ये?
मी बोलते ना म्हणजे
काय गरज आहे?
मग एवढ्या जोरात नाही बोलायचं, बापासारखे आहे तुझ्या, जरा शांत बोल.
हो सांगा तुमच्या बहिणीला समजून.
अरे काय
माझ्या मी काय विचारते?
एवढ्या जोरात
काय संबंध आहे?
हो काय आम्ही चोर वाटतो का?
काय काय ऐका काय आपण मला माझे टेन्शन कोण झक मारून त्या माणसाला पैसे देऊ मी? पैसे गेलेत कुठं मग?
अरे तुला माहित नाही का आईचं डोकं चालत नाही? तू कशाला तुझ्या हातात पैसे द्यायचं?
मग इथून माग कोणाच्या हातात देत होतो? आईच्या हातात देत होतो ना, व्यवस्थित ठेवायचे नाही.
तुझी तू ठेवायचा ना. आ घेतला असेल तुझ्या बायकोनं, विचारायचं तिला.
मग यावेळेस कसं पैसे गायब झाले?
मी कशाला घेऊ? मला काय गरज पडली घ्यायची?
गप्प.
पैसे चोरते ना, आईला पार्सल करते तिकडे.
हा.
मला नाही गरज पैशा बिशा, समजलं का?
मला एवढं कळतं. एवढं करण्यापेक्षा तुम्ही ना घरात आहे ना चिंतक चांदक काय असन ती सगळं चेक करा.
काय घरात एवढा पसारा नाही काय?
वाटलं तर हिची पण पिशवी चेक करा, तुमच्या पिशव्या चेक करा.
माही काय आला? मी काय केले?
मग नाही नाही मी
मी काय चोरायला आले का त्यांचं?
जर 8 दिवसाला
चोरायचा विषय नाही, सगळं चेक होणार.
हा बघा बघा, आपल्याला काय नाही, आपण घेतलेच नाही तर आपल्याला.
तू चोर नाही ना मग तुला कायची भीती?
तू काय काळजी करू नको, पैसे घरातच घावणार. मग पैसे घाव दे ह्यांना बघ कसं आहे ते.
माय देवा कुणीकडे भेटू दे ग पांडुरंगा, पैसे
हा काळजी करू
तू काय
भेटू दे.
नका तुम्ही. जर नाही सापडले तर हिने घेतले.
मला तर ना 100% डाव हिच्यावरच येतोय. 8 दिवसाला जाते गावाला आणि दागिना देते.
अरे काय बोलू मग, सांग ना ते.
तुमच्या बहिणीचं काय ऐकून घेऊ मी?
मग घरात कोण असतंय? घरात कोण असतंय जास्त?
अहो तुमची बहीण आहे, तुमची आई आहे.
तुम्ही एक काम करा, तुमच्या बॅग येईल ती घ्या, निघा
तुम्ही लय बोलू नका.
का
इथून. तुमचं काय काम नाही इथे, त्यांचे ते बघतील,
तुमची बॅग घ्या आणि निघायचं बघा.
हा
तिथं भिकाऱ्यागत पडलेला असतं सारखा दारात.
आपला काय संबंध इथे. आणा तुमची बॅग आणि ती चला निघा तुम्ही, जा तुमच्या घरी,
ते आण बॅग घेऊन ये तुझी. चल.
निघा,
तुमच्या घरी काय आहे का नाही?
तुमच्या घरी निघा. ती
आम्ही आमचं बघतो काय करायचं काय नाही.
सारखं ते हे करायचं, यायचं लिकीपाशी यायचं, लिकीपासून गुंडाळायचं, न्यायचं. आणि हे पण म्हणते माझ्या आईनं केलंय आणि माझ्या बापानं केलंय. मी कुणाचे पैसे पैसे घ्यायला गरज नाही.
इथलं चोर तू गप्प बस.
मला जर पैसे घ्यायचे असेल मी माझ्या दागिने कशाला दिले असते हो तुम्हाला? तुझे दागिने तू तुझ्या सवरत पण करते माहितीये ना चांगलंच.
बरोबर आहे. आणि तिला जर घ्यायचे असते तिने दिले नसते ना दागिने.
तू ग बस, तू किती शान आहे माहितीये.
हा तू किती छान आहे.
इथं फडाक पडलेली सारखी.
वाटलंच ना तुम्हाला, तुम्हाला थांब थांब, तुम्हाला शंका आहे ना, त्या पाहुणीची बॅग तपासा, जाऊ
थांबा
हा माय बघ बघा धरा. हा काय नाही माझं तसं.
ना घ्या, चेक करा वाटलंस. नको परत तिच्या आईवर
हा
नानाकडे दे, तू नको बघू,
तिच्या आईने नेलं असं तसं याव त्या.
हा उगाच माझ्यावर नको बाई.
नानाकडे दे.
काय बघू दे ना तू असलं हे तुझ्या ह्याच्यामुळे तर असे सर्व गोष्टी झालेत. हे धरभर बघू दे. ह्यात तर काय घाव नाही. बघाव ना ना तुम्हाला दिसते का? काय दिसत नाही ह्याच्यात.
हे काय याच्यात पैसे आहेत? हे तर आता तुमची बायको काय चोरटी काय? कोणचे पैसे ते?
हे काय आहे? कुठले पैसे आहेत?
हा माझ्याकडे नाही,
हे पैसे कोणाचे आहेत?
हेच पैसे
कुठले पैसे आहेत?
हे
देते.
हेच पैसे आहेत ना?
कुठून आले? तो बॅगेत कसं काय आले?
कुठले आले पैसे? बघितला का?
थांबा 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 तात्या, थांबा
हा
हेच होते,
थांबा, हेच पैसे आहेत ना?
हेच पैसे आहेत ना?
हेच होते, हेच होते.
अगं चोरी करते काय
चोरी करायला आली तू इथं? हा
काय माहिती कोणी घेतले, मला नाही माहिती कोणी ठेवले असं.
लेकीच्या, म्हणूनच एवढी राहते ह्याच्यामध्ये. लाज वाटायला पाहिजे की इथं माझ्या आईवरती आरोप करायला घेतला.
बघितलं का? बघितलं?
नाही मला नाही माहिती कोणी.
तू तुझे लेक घे आणि निघायचं बघितलं.
ए लेकीचा काही संबंध नाही.
पण तू चोरलेस कसे पाहिजे एवढ्या उशीर?
अगं लाज लज्जा काय आहे का नाही तुला?
घेतले मी ठेवले होते तिथं.
लेकीच्या घरात
आ
ही भामट्यागत गप बसली आहे.
अगं आई पण मला तरी सांगायचं ना तू घेतलेत म्हणून.
अहो मला सांगा ना पैसे लागतात तुम्हाला.
अगं तुमच्या दोघीची गट्टी आहे, काय सांगता आई मला सांगते तू, तुला सांगते मला डोक्यात जाऊ नको.
अहो, तुम्ही दोघांनी सांगा प्रत्येक वेळेस, मलाच काय बोलायची गरज आहे तिला?
पाहुण्याच्या दारात माझी मान खाली घातलीस तू. तू घरी चल आता, तुझ्याकडे कसा बघतो.
अहो माझ्या तोंडचं पाणी पळालं होतं की म्हणलं आता माझं लेकरू कुठं पळत पैशासाठी.
आ
कशाला चोरी केली तुम्ही?
अहो मी नाही ठेवलेले, कोणी ठेवले माहित नाही, पण माझ्या लेकीकडे 5 पैसे नसते.
कोणी ठेवलं मग तुझ्या बॅगेत कसं काय आले ते?
तिला तिला साधे 4 आण्याचे बोरं घ्यायचे तर तिला माहित नसतं.
थांबा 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 थांबा, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय तात्या.
लिकीकड
हे हे आला का पैसे म्हातारे जवळ देतो, ते काय मालिकी जवळ 5 पैसे नसते.
हा
यांच्या डोक्यात दोघ्या मालिकी डोक्यात वेगळा प्लॅन होता, म्हातारे चोरीचा आळ घालायचा आणि म्हातारी घराच्या बाहेर काढायची. ही नीतिमत्ता आहे तुमची? हा,
आणि इथं येऊन
पण मी नाही, मला माहितच नाही ना पैसे घेतलेले, खरंच नाही माहिती.
लेकीला माहितीये का, सुखाने जगून द्यायला लोक माहितीये का?
म्हणूनच तुझ्या लेक वाळून गेली नाही का, दागदागिन्याने पाक ही झाली घरून ताज होणार तुझ्यासारखेच लोकांचे पैसे चोरून.
हा वाळूनच गेले. ती घरून ताजी होऊन आलेली, इथं ताजी नाही झाली. मग तुम्ही ताजी झाली असती ना.
तू गप्पाच चल निघायचं बघ.
तुला काय पैसे काय लागत आहेत का तुला?
पण मी नाही मागित, पैसे नाही घेतले, मी घेतलेच नाही ना.
पैसेच नाही तिच्याकडे, 5 पैसे नसते. मी ते पैसे पण तिला
अहो येऊ तुम्ही.
असली बाई
देणार होते.
हो मामा, वाटलं तुला जमत असेल तर तू उभी राहा, नाही तर जा.
नाही नाही,
अहो पण मला घ्यायचे असते, मी पण मागे
अहो
तुला जमत असेल तर
घेतले नसते का
तिला
राहा, नाही तर जा तू.
पैसे?
घरात मी काय सुद्धा कमी करीत नाही.
आईवर आळ घातला एवढा मोठा, तू काय शान माहिती नाही.
पोरगा माझा बोंबलावाने वाळून गेलाय. पोरगी बघा की कशी जांभावाने ठेवली म्या.
कशाला रडती ग सारखं सारखं रडून रडून काय करते?
रड नको. काय होतं टेन्शन येतं, पैसे गेले मग दिले फक्त मी.
ह्यांची लायकी ह्यांना कळली ना चार माणसं.
कायच नाही, तुम्ही तुमच्याच पैशात आली, ती काय आणली का?
तू एक काम कर, तू एक काम कर, थांबा, तू एक काम कर, तू तुम्ही दोघं नवरा बायको राहते, म्हातारीवर काळ घाल, तुला बाळा तुला नेता येईल का आईला?
मी
हा चालेल,
दे त्याचे पैसे,
माझ्या घरी घेऊन जाते,
हा जा
त्याचे पैसे देऊन टाका.
तुझे पैसे घे धर.
का बरं?
हा
मग काय आता तो
नाही नाही
दे त्याच्याकडे पैसे दे.
नाही नाही तू तुझे पैसे घे,
राहू दे, ऐकलं
आईकडेच द्यायचे होतं, तर बायको कायला करायचे सगळ्या यावर?
चल आपले आपण जाऊ.
आईकडे 5 पैसे नसते तिच्या हातात.
ह्यांना कसं राहायचं आणि कसं जगायचं ते.
हा 5-5 पैशाला मोहताज आमची लेक.
ना ना जाऊ का मी?
अक्षय आई चालली ध्यानात धर.
आहे तुला कायमचं तिकडेच राहायचंय का माया पैसे राहायचंय?
त्याला सासू बायको बघ.
तिकडच राही ना आता, नको मला तुझ्या बायकोकडून तुझ्याकड. का चोरीचा आरोप घेतला होता, दुसरा काहीतरी मोठा आरोप घेतात.
ते पैसे उचला, खाली पाणी नाही.
अगं नसतं गावलं तर पैसे तर ह्याला तुला माराय पण कमी केलं नसतं सासूचं बायकोच ऐकून.
बांधावर हिरीच्या काटाला नेऊन माझ्या डोसक्यात दगड घातला असताच मोठा लट.
एवढं
अहो त्यांचा कधी संसार व्हायचा, त्यांच्याकडे रुपया
त्यांच्या रुपयाची पण आशा नको
तुला
नसतो,
आपल्याला.
सांगितलं ना मी त्यांच्या संसारात डोकं नाही घालायचं.
तुम्ही निघा, तुम्ही निघा,
चला चला
चल.
तुम्ही निघा,
निघा इथून.
ओ नाना नाना मी जाते माझ्या आईला
निघा तुम्ही, तुमचं काय काम नाही राहिलं. तसं नको
आहे
घेऊन.
करू. 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब.
आहे तुझ्या पाय पडतो, माय कोण चुकलं?
त्याचा विश्वास त्याच्या आईवर आहे. आता न जाणो.
अहो नाना नसतं जाता इथं सापडलं पैसे तर ही आईला काय म्हणलं असतं सांगा तुम्ही.
अरे 2 मिनिटं ऐक, सगळ्या गोष्टी चांगल्या करताच होत असतात, असं बावळटपणा करू नका. कोणताही मुलगा कोणत्याही आईला सोडित नाही, ते आईजवळच पैसे देत होता ना आतापर्यंत. झाली चुकी, हिला अक्कल नाही, कशाला बोलताय तुझ्या आईला इथं?
पण मी काय केलं, मी काय केलं, मला माहित पण नाही पैसे काढलेले.
झालं ना धिंगाणा योगाराचा, काय गरज आहे का?
अगं माय चोर ते चोरण शिव जोर कशी एवढी आहे, अजून तरी आवाज खाली करून बोल की.
पण तिला माहिती नाही ना तू तिची आईने चोरी केली.
अहो पण मला माहित नव्हतं ना पैसे घेतलेले, मला माहिती असतं मी कशाला एवढं तुम्हाला हे करून दिलं, तपास तपासी करून दिली असती.
जाऊ दे आता, हो नाही ती गोष्ट काढली, हे विषय सोडून द्या, तुम्ही तुमचे निवांत राहा. चला आपण कशाला
मी आईला घेऊन जाते.
नाही नाही राहू दे,
घेते, चल.
काळजी घे तुझी काय.
जा माय तू तुझ्या घरी. हो जा, रडू पडू नको.
हे पैसे मी ते माणसाला देऊन होतो, तुम्ही बसा घरात. हा.
जा बाबा, बसते मी इथंच आता. बरं झालं देवा सापडले पैसे. माझा अक्षय कुठं हिंडला असता आता एवढ्या पैशासाठी.